हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहतं. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेलं आहे, वाटाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर मीडियम साईजचे दोन बटाटे घेतले होते, ते असे तुकडे करून घेतलेत बघा, फोडी छोट्या छोट्या. एक टमाटा घेतला होता बारीक चिरून, मीडियम साईजचा एक कांदा घेतला होता तो पण बारीक चिरून घेतला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. तर आपल्याला इथे गॅस पेटून घ्यायचा आहे मैत्रिणींनो आणि गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर कढई आपली छान गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. मी इथे साधारण दोन पळ्या तेल टाकून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. तेल तुम्ही आन तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची. मोहरी छान तडतडली ना त्यानंतर आपल्याला जिरं टाकून घ्यायचे. जिरं पण छान फुललं ना मैत्रिणींनो, त्यानंतर कांदा टाकून घ्यायचे, पाहू शकता. आणि आपल्याला कांदा छान तेलावर परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो खूप झटपट रेसिपी आहे ही, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच करून पहा, खूप छान होती आणि टेस्टी पण होती. ते कांदा जरा परतल्याच्या नंतर आपल्याला टमाटर टाकून घ्यायचा आहे, पाहू शकता. आणि टमाटा पण छान परतून घ्यायचा आहे कांद्यासोबत. मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींना नातेवाईकांना शेअर करा. तर पाहू शकता टमाटा छान आपला आणि कांदा टमाटा कांदा परतावा म्हणून मी त्याच्यामध्ये मीठ पण टाकून घेतलेलं आहे, जेणेकरून टमाटा कांदा लवकर परतला जातो. हे छान मिक्स करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला इथे वाटाणे बघा, एक वाटी वाटाणे घेतले होते मी, वाटाणे टाकून दिलेत आणि वाटाणे पण हे चांगले परतून घ्यायचेत आपल्याला. लगेच मसाले मैत्रिणींनो टाकायचे नाही. त्यानंतर मी आता बटाटे टाकून घेणार आहे बघा. हे दोन बटाटे मी चिरून घेतले होते पातळ फोडी करून, ते टाकून दिलेले आहेत. आणि छान ह्या बटाटे पण आपल्याला तेलावर फ्राय करून घ्यायचेत, वाटाणा आणि बटाटा. मस्त रेसिपी मैत्रिणींनो आपण बनवणार आहे, झटपट होणारी अशी टिफिनसाठी. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे समजेल. ह्याच्यावर एक दोन मिनटं आपल्याला वाफ काढून घ्यायची जरा. वाफ काढून झाल्यावर परत छान मिक्स करून घ्यायचे बघा.
त्यानंतर आपण एक चमचा हळद टाकून घ्यायची आपल्याला. हळद टाकून झाल्याच्यानंतर बेडगी मिरची पावडर कलरची एक चमचा टाकली, रंग खूप छान येतो भाजीला त्याने. इथे पावभाजी मसाला घेतला आहे मैत्रिणींनो एक पुडी, मी एक पाकिट मी संपूर्ण टाकणार आहे. लाल तिखट टाकून घेतले मी एक चमचा आणि त्यानंतर धना पावडर आपल्याला टाकून घ्यायची एक चमचा. मैत्रिणींनो मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, कोणाला तिखट कमी जास्त लागतं त्याप्रमाणे मसाले तुम्ही ॲड करा ह्याच्यामध्ये. हे मसाले आपल्याला छान मिक्स करून घ्यायचेत. पाहू शकता अशा पद्धतीने. खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, अगदी झटपट होणारी आहे. कोथिंबीर टाकून घेतली बघा आपण आता आणि सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची अशा पद्धतीने. वाटाणा बटाट्याची रेसिपी ही खूप छान आहे मैत्रिणींनो, खरंच तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. त्यानंतर इथे मी आपल्याला वाटाणा आणि बटाटा शिजायला पाणी टाकून घेतलेलं आहे एक ग्लास, कारण ही भाजी आपल्याला जास्त पातळ नाही करायची मैत्रिणींनो, थोडीशी ओलसरच भाजी करायची ही. तर झाकण ठेवून घेऊया एक दोन तीन मिनटं आणि मीडियम गॅसवर ही भाजी होऊन द्यायची. दोन तीन मिनटाच्या नंतर झाकण खोलून आपण पाहूया. मस्त अशा भाजीला आपल्या कलर पण खूप छान आलेला आहे बघा तुम्ही. सर्व भाजी छान मिक्स करून घ्यायची. पाहू शकता बटाटा पण आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. त्यानंतर इथे काय करायचे मैत्रिणींनो, आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे बघा. शेंगदाण्याचा कूट कसं भाजी झाल्याच्या नंतर टाका, कारण शेंगदाणे कूट हे भाजून ठेवलेलं आहे मी कूट करून. वरतून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आपल्याला. कोथिंबीर टाकल्याच्या नंतर न रंग पण किती छान येतोय बघा भाजीला आपल्या, मस्त दिसते का नाही चमचमीत. कुणाला कुणाला आवडती वाटाणा बटाट्याची ही भाजी, ग्रेव्हीदार खूप मस्त होती. ते छान मिक्स करून घेतले बघा मी आता शेंगदाण्याचं कूट वगैरे सगळं. तर मस्त ही आपली भाजी झालेली आहे मैत्रिणींनो, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला एक मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे, का तर आपण शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे त्याच्यामुळे एक मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून पाहायचं आहे आणि छान भाजी मिक्स करून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने.
तर मस्त ही रेसिपी आपली वाटाणा बटाट्याची झालेली आहे मैत्रिणींनो. कुणाला कुणाला आवडली कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करा. व्हिडिओ कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा मला. आणि एकदा या पद्धतीने तुम्ही ही वांग बटाट्याची रेसिपी नक्कीच करून पहा. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. पुन्हा भेटू दुसऱ्या रेसिपीसोबत.